नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता तिसरी गणित घटक नाणी व नोटा पाहणार आहोत. मुलांनो, आपल्याला अनेक व्यवहार करण्यासाठी, छोट्या मोठ्या वस्तू विकत घेण्यासाठी व खरेदी करण्यासाठी पैशांची गरज असते. हे पैसे आपल्याला नाणी व नोटा या स्वरूपात मिळतात. नाणी व नोटा यांचा वापर आपण दैनंदिन जीवनात करतच असतो. आज आपण नाणी व नोटांची ओळख करून घेणार आहोत. सर्वप्रथम आपण नाणी कोणत्या प्रकारचे आहेत ते पाहू. प्रत्येक नाण्याची किंमत त्या नाण्यावर लिहिलेली असते. इथे पहा, एक रुपया या नाण्यावर इथे एक रुपया असे लिहिले आहे, म्हणजेच याचे मूल्य एक रुपया आहे. आता इथे पहा, यावर दोन असे लिहिले आहे, म्हणजेच याचे मूल्य दोन रुपये आहे. आता आपण पुढे पाच रुपये, यावर पाच असे लिहिले आहे, म्हणजेच याचे मूल्य पाच रुपये असे आहे. दहा रुपये, या नाण्याचे मूल्य दहा रुपये असे आहे. आता आपण नोटा पाहू. ही एक रुपयाची नोट आहे, ही पाच रुपयाची नोट आहे, तसेच ही शंभर रुपयाची नोट आहे. त्याचप्रमाणे या दोनशे रुपयाच्या नोटा आहेत. ही पाचशे रुपयाची नोट आहे आणि दोन हजार रुपये. आता आपण काही उदाहरणाच्या साहाय्याने नाणी व नोटा यांचा वापर कसा केला जातो ते पाहू. राजकडे तीन नोटा आहेत, त्याची किंमत पंच्याहत्तर रुपये आहे, तर त्या नोटा कोणत्या? आता पन्नास रुपयाची एक नोट, वीस रुपयाची एक नोट आणि पाच रुपयाची एक नोट अशा आपण तीन नोटा घेतल्या आहेत. त्यांचे आपण बेरीज करून पाहूया. पन्नास अधिक वीस, बघा पन्नास अधिक वीस किती होतात? पन्नास आणि साठ सत्तर होतात. नंतर पाच रुपये शिल्लक राहतात. मग आपण पाच रुपयाची एक नोट घेतली आहे. मग पन्नास अधिक वीस अधिक पाच बरोबर पंच्याहत्तर रुपये होतात. आता तेच पंच्याहत्तर रुपये सलमाकडे सुद्धा आहेत, पण तिच्याकडे पाच नोटा आहेत. राजूकडे तीन होत्या, परंतु सलमाकडे पाच नोटा आहेत. तर आपण त्याऐवजी वेगळ्या नोटा वापरू शकतो.
चला मग आता आपण दुसऱ्या नोटा वापरून पाहू. त्यासाठी आपण वीसच्या तीन नोटा घेतल्या आहेत, दहाची एक आणि पाचची एक अशा आपण पाच नोटा घेतल्या आहेत. आता आपण त्यांची बेरीज करूया. वीस अधिक वीस बरोबर चाळीस, चाळीस अधिक वीस बरोबर साठ, साठ अधिक दहा अधिक पाच बरोबर पंच्याहत्तर. पंच्याहत्तर रुपये पूर्ण केले. आता आपण आणखीन एक उदाहरण पाहू. रमाकडे वीस रुपयाची एक नोट, दहा रुपयाची एक नोट व पाच रुपयाचे एक नाणे आहे, तर तिच्याकडे एकूण किती रुपये आहेत? आता रमाकडे वीस रुपयाची एक नोट होती, तिच्यामध्ये दहा रुपयाची एक नोट मिळवू आणि तिच्याकडे आणखीन एक पाच रुपयाचे नाणे होते. आता आपण या सर्व नाण्यांची बेरीज करू. वीस अधिक दहा बरोबर तीस रुपये आणि तीस रुपयामध्ये पाच रुपये मिळवले की बेरीज येते पस्तीस रुपये. म्हणजेच रमाकडे एकूण पस्तीस रुपये होते. पुढे पहा, आता पाचशे रुपये तीन नोटांच्या साहाय्याने कसे दाखवता येतील ते पाहूया. आता आपण दोनशे रुपयाच्या दोन नोटा घेऊयात. दोनशे आणि दोनशे मिळून होतात चारशे रुपये. आता आपण आणखीन एक शंभर रुपयाची नोट घेऊया. चारशे आणि शंभर मिळून होतात पाचशे रुपये. अशा प्रकारे आपण पाचशे रुपये तीन नोटांच्या साहाय्याने दाखवले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपण नाणी व नोटा हा घटक किंवा त्यांचे मूल्य म्हणजेच किंमत विविध उदाहरणाच्या साहाय्याने समजावून घेतले आहे. धन्यवाद.